हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षया पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मी बाहेर आहे, आर्विकसुद्धा इकडे आहे मागे. तर माझ्या आधीच्या बिल्डिंगच्या इथे आहे, कारण आज आम्ही सर्व फ्रेंड्स मिळून जातो आहोत लंचला. आणि आता मी आधीच्याच माझ्या बिल्डिंगच्या खाली उभी आहे आणि जिकडे माझ्या सगळ्या फ्रेंड्स आहेत, तर त्या जस्ट आता रेडी होऊन खाली उतरत आहेत सर्व. आणि मग आम्ही इथे जवळच्याच रेस्टॉरंटमध्ये जाणार आहोत, जिथे मी लास्ट टाईम माझ्या ब्लॉगमध्ये होतं हॉट प्लेट, तिथेच आम्ही सर्व जाणार आहोत मुलांना घेऊन, कारण आता मुलांच्या सुट्ट्या आहेत. वुमन्स डेला आम्ही जाऊ शकलो नाही, कारण की मुलांच्या इथे एक्झाम्स चालू होत्या, त्याच्यामुळे सर्व मॉम्स बिझी होत्या. आणि आत्ता सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे मग त्या सगळ्या फ्री आहेत. त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की आत्ता आपण जाऊया. बरेच दिवसापासून प्लॅन होत होता, प्रत्येकाचं काही ना काही काही ना काही असतं काम, त्यामुळे मग पोस्टपोन होत होत आत्ता आम्ही जाणार आहोत. तर आता सर्व खाली उतरतील ना, त्यावेळी मग मी तुमच्याशी बोलते पुन्हा एकदा. तेपर्यंत.
दुबईत आल्यापासून अजून माझ्या बऱ्याच मैत्रिणी झाल्या आहेत. त्यापैकी माझा हा एक ग्रुप आहे, ज्या बिल्डिंगमध्ये मी आधी राहत होते. त्यापैकी एक मैत्रीण आज नाही आहे, जी भारतामध्ये गेलेली आहे. सो आज आम्ही 5 जणी आहोत.
तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत रेस्टॉरंटला. जे लास्ट टाइम माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलं ना हॉट प्लेट, तेच तिथेच आम्ही चाललोय. हाय करो. पुढे अमिता आहे.
आज आम्ही मुलांसोबत 11 जण आहोत, त्यामुळे मग आम्हाला टेबल जॉईन करून देत आहेत ते. आणि रेस्टॉरंट फार मोठं नाही आहे, साधं सिम्पल ॲम्बियन्स आहे. आणि मुलांसहित यायचं होतं, त्यामुळे मग आम्ही जवळपासचंच रेस्टॉरंट निवडलं. मुलं आहे ना आपापसात मस्ती करतात, त्यामुळे मग प्रत्येक आई आपल्या मुलाला बाजूला घेऊन बसेल असं आम्ही ठरवलेलं आहे.
आरवी, हाय. अदिती, दान्या, अमिता, दिशाताई, नेहाटी, पूर्वा, आदित, आरुषी, अभिज्ञा, सगळे मस्त लॉलीपॉप एन्जॉय करतायत आणि पनीर पण एन्जॉय करतायत.
आणि आमच्यासहित मुलांनीही तितकंच एन्जॉय केलं सर्व फूड. आणि आता आमचं जेवण झालेलं आहे.
कैसा लगा अदिति? मैंने लंच बनाया था.
बहुत अच्छा बनाया. नेक्स्ट टाइम थोड़ा स्पाइसी कम बनाना बच्चों के लिए.
नेहा आंटी, कैसा लगा?
बहुत मीठा मीठा लगा. पहले बहुत अच्छा लगा स्पाइसी, फिर मीठा कर दिया.
पहिल्यांदा खूप जास्त स्पायसी दिलं होतं आणि नंतरचा राईस एकदम थोडा स्वीट दिला, कारण आम्ही सारखं सांगत होतो लेस स्पायसी, लेस स्पायसी, पण आम्हाला थोडं स्वीट करून दिलं, त्यामुळे नेहा आंटी असं म्हणतायत.
कसं वाटतंय सर्वांना?
वाला हुआ है.
खूप छान. कसं वाटतंय?
अपना और इंडियन मदर्स डे भी आएगा.
खूप मस्त मस्त. आदिती, कैसा लगा?
मस्त.
नेहा आंटी?
खूप छान हा, खूप छान.
बहुत बढ़िया. सबने एन्जॉय किया? मस्त, आम्ही एन्जॉय केलाय. खूप दिवसापासून आमचा प्लॅन पोस्टपोन होत होता आणि फायनली आज झालेला आहे. आणि मुलांनी मस्त एन्जॉय केलेलं आहे, खाल्लंय त्यांनी आणि आता खेळत आहेत.
आणि मस्त, खूप छान, मस्त, खूप छान.
आदिती माझी ऍक्टिंग करते.
आणि मी आता जास्त शूट करणार नाही आहे, कारण की आम्हाला मस्त गप्पा मारण्यासाठी चान्स मिळाला आहे आणि मुलंसुद्धा ना इथे खेळण्यामध्ये गुंतलेले आहेत. प्रचंड हवा सुटलेली आहे, पण तरीसुद्धा आमच्या गप्पा काही थांबणार नाहीत आणखी थोडा वेळ.
हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. तर काल फ्रायडे होता आणि काल आम्ही सगळ्या मैत्रिणी मस्त लंचसाठी गेलो होतो मुलांसोबत. प्रत्येकीने आपला मी टाईम एन्जॉय केला आणि मुलं सोबत असल्यावरती थोडंसं त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हावंच लागतं. त्याच्यामुळे प्रत्येकजण आपल्या मुलांमध्ये थोडा वेळ थोडा वेळ तरी इन्व्हॉल्व्ह होतच होती. पण तरीसुद्धा आम्ही बऱ्याच गप्पा मारल्या. मी खूप जास्त शूट केला नाही, कारण आम्हाला आमचा वेळ गप्पांमध्ये घालवायचा होता, कारण मुलांवरतीही सुद्धा लक्ष द्यायचं होतं त्यामुळे. आणि मग तिथून आल्यावरती ना मी व्लॉग काही कंटिन्यू केला नाही आणि एंडसुद्धा केला नाही आणि थोडंसं माझं डोकं जड झालं होतं, त्याच्यामुळे मग मी काही कंटिन्यू केला नाही. आणि मग संध्याकाळी आहे ना आम्ही पुन्हा मग खाली गेलो होतो, काही घरातलं सामान आणायचं होतं त्यासाठी. आणि आज आहे सॅटर्डे आणि आज विकेंड असून सुद्धा आजचा दिवस माझा लवकर स्टार्ट झालेला आहे, सकाळी 7 वाजल्यापासूनच. कारण आज आहे ना मंदारचे मित्र आहे जो जॉब निमित्त अबुधाबीला असतो, ते आज आमच्याकडे पहिल्यांदा येणार आहेत. सगळं जेवणाची माझी तयारी चालू आहे सकाळपासूनच. तर माझं सगळं मी आवरलं. त्याच्यानंतर मी दररोज स्वामींचं वाचते, त्यामध्ये मी अष्टक मंत्र, तारक मंत्र आणि 11 वेळांना स्वामींचं नाव घेते. ते माझं सर्व करून झालं आहे. आमचा नाश्ता वगैरे सुद्धा झालेला आहे आणि मी थोडंफार सगळं आता सकाळी तयार सुद्धा करून ठेवली. मी जेव्हा पण माझ्या घरी कोणी येणार असतं तेव्हा मी नॉर्मल प्रिफर करते घरी जेवण करायचं, कारण बाहेर तर आपण नेहमीच रेस्टॉरंटमध्ये जात असतो. पण जेव्हा पण घरी आपण कोणासाठी काय करतो ना, ते कायम लक्षात राहतं की ती चव लक्षात राहते. आपण त्यांच्या घरी गेलो होतो तेव्हा काय खाल्लं होतं, या गोष्टी ना एक मेमरीज बनून राहतात. त्याच्यामुळे माझं एक हे असतं की आपल्याकडे कोणीही आलं ना तरी आपण घरी करण्याचा माझा प्रयत्न असतो. हा अगदीच अचानक कोणी आलं आणि म्हणजे असं फार होत नाही शक्यतो, कोणीही सांगूनच येतं, कळवूनच येतं. पण अगदीच कोणी शॉर्ट नोटीसवरती येणार असेल तर मग आपण प्रिफर करतो बाहेरून आणणं. तर मग मी मेनूज ठरवताना की आपल्याकडे कोण येते आणि त्यांना काय आवडेल आणि त्यांना त्या हिशोबाने मी मेनूज ठरवत असते.
तर जसं आज आहे ते व्हेजिटेरियन आहे आणि प्लस त्यांना एग आवडतं, एग करी आवडते, तर ती मी बनवणारच आहे आणि बाकी सगळे व्हेज मेनू बनवणार आहे. तर आणि आता ते आल्यावरती आहे ना, मंदार आणि त्यांचा मित्र बसतील, गप्पा मारतील, थोडेसे जेवण करतील आणि मग दोघं मस्त फिरायला जाणार आहेत. मंदारला म्हटलं तुम्ही निवांत जा, आज तुम्ही तुमच्या मित्रासोबत एन्जॉय करा, कारण आमच्यासोबतच ते नेहमी जातात आणि आता इथे मित्रांशी गाठभेट कमी होते ना दुबईला आल्यापासून. तर मग तो त्यांचा इतका जुना मित्र आहे ना, म्हटलं आज तुम्ही निवांत फिरा, फक्त जेवून जा घरून. तर असं सर्व. तर माझ्या ना अर्धी तयारी झालेली आहे. अंडी वगैरे मी सर्व उकडून ठेवलेले आहेत. हे मी चॉपिंग पॅड आहे ना वापरलं होतं ना, तर मी झाकून ठेवते, कारण त्याच्यावरती काही बसू नये म्हणून मी असं कपडा अंथरून ठेवलेला आहे. आणि ऑलमोस्ट आता बऱ्यापैकी अजून मला चपात्या करायच्या आहेत, कुकर लावायचं आहे, कांदा भजीची तयारी करायची आहे आणि अंड्याची ग्रेव्ही मी आता करून घेते. तर असा सर्व माझा मेनू आहे आजचा आणि सर्व लवकर लवकर करायचं आहे, कारण की त्यांना पुन्हा सगळीकडे फिरायला जायचं आहे एक ते दोन ठिकाणं. त्याच्यामुळे मग I think ते लोक बुर्ज खलिफाचा संध्याकाळचा शो बघतील आणि अजून एखादा काहीतरी दुबई मॉल वगैरे असं काहीतरी एक्सप्लोअर करतील. आणि तर म्हणून माझी घाई चालू आहे. तर म्हणून मग आणि मग सर्व माझं आता रेडी झाला ना की मी तुम्हाला दाखवणार आहे आणि मग आजचा ब्लॉग मी इथेच एंड करणार. तर मग चला मी आता कामाला लागते. पहिला अंडा मसाला बनवते, तर ती रेस्टॉरंट स्टाईलसाठी मी बनवते. मी आहे ना इथे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे. त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण सर्व भाजून घेतलं, थोडं सॉटे करून घेतलं सॉफ्ट करून तेलामध्ये, आणि थोडे खडे मसाले, आणि असं करून मी ग्रेव्ही तयार करून ठेवली आहे. आणि इथे ना आता थोड्याशा तेलामध्ये हळद, मीठ, घरचे सर्व मसाले घालून बॉइल्ड एग आहे ना मस्त थोडेसे आहे ना मसाल्यावरती फ्राय करून घेते. आणि मग त्याच्यानंतर मी आता कांदा टोमॅटो फोडणीला मस्त सॉफ्ट करून घेणार, आलं लसूणची घरगुती पेस्ट आणि हे जे ग्राइंड केलेलं सर्व प्युरी आहे ना ते सर्व, आणि असं करून मी आहे ना थोडेसे हॉटेल स्टाईल करण्याचा प्रयत्न करते. तर आता ऑलमोस्ट सर्व माझा स्वयंपाक तयार झालेला आहे. इथे एकदम सर्व भांडी पडू नये ना, जेव्हा पण असं कोण येणार असतं त्यावेळी मी जशी जशी भांडी निघतात ना तशी तशी भांडी घासून पण घेते. आणि आता सर्व रेडी ठेवलेलं आहे. आणि क्लिनिंगचं आहे ना सकाळीच मी सगळं आटपून घेतलं होतं, डस्टिंग, मॉपिंग वगैरे. आणि
मामा, हाय आणि नमस्कार.
हा या इथे आर्विक आहे, त्याला पहिला हाय म्हणायचंय.
हाय, नमस्कार.
तर मी मेनूमध्ये मी जसं सांगितलं तसं काय काय बनवलंय ते दाखवते मी तुम्हाला. तर सर्वात पहिल्यांदा ना अंडा करी आवडते, त्याच्यामुळे ही अशी मस्त मी अंडे आधी मसाल्यामध्ये फ्राय करून घेतले आणि मग छान अशी आहे ना हॉटेल स्टाईल अंडा करी केली आहे. ह्याच्यामध्ये कसुरी मेथी सुद्धा घातली आहे मी. त्याच्यासोबत चपात्या केलेल्या आहेत.
चॉकलेटी चण्याची आहे ना उसळ केलेली आहे बटाटा घालून मस्त. पुन्हा एकदा सर्व जेवणाच्या आधी गरम करणार आणि मग गरम गरम नंतर कुकर चालू करणार भाताचा. आणि भजी करणार आहे तर इथे कांदा ना सर्व मसाले आणि ओवा टाकून रेडी ठेवलेला आहे. जस्ट करायच्या आधी बेसनाचं पीठ घालून आहे ना मग गरम गरम जेव्हा ते येणार ना त्याच्या आधीच मी भजी करायला घेणार. मग त्याच्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल सुद्धा काढून ठेवलेलं आहे, म्हणजे लगेचच बेसनाचं पीठ मिक्स करून तेल तापेपर्यंत लगेच फ्राय करू शकते. आणि मग स्वीटमध्ये इथे हा रसगुल्ला आणलाय. हा एक असा आहे, ह्याच्यामध्ये कोकोनट लड्डू आहे आणि काहीतरी मोतीचूर लड्डू आहे, गुलाबजाम आहेत दोन.
जम आणि काळजाम.
तर असं मी सर्व रेडी केलेलं आहे. आणि घर कसं क्लीन करतो आम्ही, जर कोण येणार असेल तर ते सांगते. क्लिनिंग आणि मॉपिंग तर आपण दररोज करतोच, आणि जेव्हा पण कोण येणार असेल ना तर मग सर्व असं आम्ही नीटनेटकं मी ठेवते, म्हणजे काही घरामध्ये अडचण नाही वाटली पाहिजे. म्हणजे अचानक जरी कोणी आला ना तरी पण आपलं घर चांगलं वाटलं पाहिजे. आर्विक लहान आहे पण आहे ना, आर्विक कधी असं खूप अस्ताव्यस्त नाही करत, खेळणी वगैरे असं खूप जास्त तो पसरून नाही घेत. खेळलं तरी तो आहे ना त्याचं त्याचं बरोबर ठेवून देतो सगळं. त्याला त्याच्या वस्तूंची फार काळजी आहे आणि त्याच्यामुळे तो मला हेल्प करतच असतो. छोटी मोठी लुडबुड पण करतो आणि हेल्प पण करतो ना. ना कोण येणार आहे आपल्याकडे?
काका, पप्पांची फ्रेंड.
हा कोण?
पप्पांची फ्रेंड.
हा कोण आहे? तू कर हाक मारणार त्यांना.
कोण येणार आहे?
काका.
हा
कोणाची फ्रेंड?
काका.
कोणाची?
कोणाचे फ्रेंड आहे?
पप्पांची.
हा मग तू पण फ्रेंडशिप करणार त्यांच्याशी?
हां.
काय बोलणार?
हां.
Hello, we are friends now.
I am friends now.
Tu first time भेटणार ना? <laughs> ना. तर असा होता माझा आजचा व्लॉग, जो कालपासून कंटिन्यू केला होता. काल मी मैत्रिणीसोबत गेली बाहेर लंचसाठी आणि आम्ही थोडासा टाईम एकमेकांसोबत स्पेंड केला, मुलांना सोबत घेऊन गेलो, म्हणजे त्यांनीही थोडं एन्जॉय केलं. आणि मग तिथून आल्यावरती मी कंटिन्यू आज डिरेक्टली केलं. आणि आज सकाळी विकेंड असला तरी माझी थोडीशी गडबड होती. पण मला सांगायचं होतं की मी कसं जेव्हा माझ्याकडे कोण येणार असतं आणि मी जेवणाचे मेनू कसे ठरवते. तर नॉर्मली व्हेजमध्ये असेल तर पनीरची भाजी नेहमी बनवते, पण आज मी जरा वेगळे मेनूज केलेत, कारण की जे येणार आहेत तसं मी सांगितलं की व्हेजिटेरियन आहेत आणि त्यांच्या आवडीचे मेनू केले आहेत, त्यांना एकदम घरगुती आवडतं म्हणून पनीर चालत नाही, म्हणून मग मी आज पनीर स्किप केलं. नाही तर नॉर्मली मी व्हेजमध्ये पनीर करते, नॉनव्हेज असेल तर आपण चिकन, फिश किंवा प्रॉन्स वगैरे असं करतो.
जस्ट आता पराग भाऊ आलेले आहेत, जे मंदारचे आहे ना इंजिनिअरिंगचे मित्र आहेत, माझं सांगायचं राहिलं.
आणि बऱ्याच महिन्यानंतर ते एकमेकांना भेटलेले आहेत. तर छान गप्पा चालू आहेत दोघांच्या आणि ते फर्स्ट टाईम आले आहेत, त्याच्यामुळे मी आता काही व्हिडिओ शूट करणार नाही, त्यांना कम्फर्टेबल वाटलं पाहिजे. आणि मी आता जेवण सर्व करायला स्टार्ट करते. मस्त गरमागरम कांदा भजी आणि कोशिंबीरसुद्धा रेडी आहे आणि इथे आता मी प्लेट्स रेडी करते.
सर्व रेडी झालेलं आहे, ते मी सर्व तुमच्याशी शेअर केलं आणि I hope तुम्हाला माझा हा आजचा छोटासा रुटीन व्लॉग दुपारपर्यंतचा आवडला असेल. याच्या पुढे मी कंटिन्यू केलं तर खूप मोठा होणार व्लॉग, त्यामुळे मी आत्ता इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्लॉग आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नवीन ब्लॉगमध्ये बाय बाय.
Take care. सर्वांनी आपली काळजी घ्या. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तेपर्यंत बाय.
तर आज मस्त वाटलं, कारण दोन मित्र पुन्हा एकदा खूप दिवसांनी गप्पांमध्ये रंगले, मस्त फिरून आले, मस्त आवडीने सर्व जेवले आणि जेवण छान झालंय हे सुद्धा सांगितलं. आयुष्यात मित्रमैत्रिणींची जागा कोणीच घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे भेटणं खूप गरजेचं आहे आणि एकमेकांना सतत भेटत राहा.